नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, हल्लीची मुलं मंचुरियन वगैरे फार खातात आणि त्यातल्या त्यात आहे ना त्याच्यामध्ये मैदा आणि तांदळाचं पीठ अवेलेबल असतं. तर त्याच गोष्टी मी थोड्याशा अवॉइड करणार आहे. तर तांदळाचं तर पीठ ॲड करूच, पण मैदा इथे मी पूर्णतः अवॉइड केलेला आहे आणि पौष्टिक अशा भाज्यांपासून मुलांना हेल्दी असा ऑप्शन मी तुमच्यासोबत ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पत्ताकोबीची खेकड़ा भजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मंचुरियनला सुद्धा ही भजी मागे सोडणार आहे, इतकी पौष्टिक ही भजी होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचा मेन घटक म्हणजे पत्ताकोबी. या संपूर्ण प्रोसेसमध्ये पत्ताकोबी हा असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि पत्ते पत्ते याचे घ्यायचे आहे. तर साहित्य बघून घेऊया. तर एक भरपूर असा मोठा अर्धा पत्ताकोबी चिरून घेतलेला आहे. एक वाटी बेसन पीठ, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, एक मोठा चमचा नाचणीचं पीठ आणि एक मोठा चमचा ज्वारीचं पीठ असं हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि यामध्ये कढीपत्त्याची पानंसुद्धा ॲड केलेले आहे. तर येथे अर्धा आपण दुधी घेतलेला आहे. दुधीसुद्धा आपल्याला बारीक पुढे चालून किसून घ्यायचा आहे. मी किसून नाही ठेवला कारण की तो काळा पडू शकतो आणि भरपूर असा पत्ताकोबी घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं साहित्य हे कंप्लीट झालेलं आहे. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर संपूर्ण पिठामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक वाटी जर बेसन पीठ घेतलेला असेल तर संपूर्ण जिन्नस एक एक चमचा घ्यायचा आहे. आता हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरती म्हणाल तर खरडा घेतलेला आहे मिरचीचा ठेच्याचा आणि एक मोठा असा उभा चिरलेला कांदा, त्यानंतर एक उभे चिरलेला कद्दूकस न करता येथे मी भोपळा उभ्या उभ्या चिरून घेतलेला आहे आणि अर्धा मी इथे खिसून घेणार आहे. दोन पद्धतीने दाताखाली लागायला हवा आणि मुलांना पौष्टिक अशा ह्या भाज्या यामध्ये एकदम पौष्टिक असे भजे होतात, त्याच्यामुळे ना मी इथे कद्दूकस करून घेणार आहे आणि काही अर्धा चिरूनसुद्धा घेतलेला आहे कांद्यासारखा. तर जेवढं लागेल तेवढा तुम्ही इथे कद्दूकस करू शकता. तुम्ही अर्धा इथे भोपळा कद्दूकस करून घेणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाचं यामध्ये सांगायचं राहिलं की भोपळा मी असा जेव्हा लागेल तेव्हाच कद्दूकस करून घेतलेला आहे. कारणही सांगते, कारण की जर तुम्ही पहिले करून ठेवला तर तो काळा पडतो, त्यामुळे मी जेव्हा मला पीठ मळायचं होतं तेव्हाच मी त्याला कद्दूकस करून घेतला आहे. आता यामध्ये संपूर्ण पिठामध्ये पत्ताकोबी ॲड करूया आणि संपूर्ण जिन्नस मिक्स करून घेऊया. तर इथे आता सुरुवातीला पाणी ॲड करायचं नाही आहे, संपूर्ण मिश्रण कोरडं असं मिक्स करायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. मी तुम्हाला पुढे सांगतेच.
तर पत्ताकोबीला ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे संपूर्ण पीठ मिक्स केलेलं आहे आणि आता थोडंसं हातावर पाणी घेतलेलं आहे. तर मित्रांनो, मी येथे गरजेनुसारच पाणी घेतलेलं आहे. म्हणाल तर 2 चमचे मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर माझ्या अंदाजानुसार मी इथे ॲड करते. तुम्हाला मी सुरुवातीला सांगते की जसं जसं पाणी लागेल तसं तसं घेऊया, कारण की पत्ताकोबी नंतर पाणी सोडते, हे महत्त्वाचं यामध्ये लक्षात घ्या. त्याच्यामुळे ना मी अगदी थोडंसं पाणी येथे ॲड केलेलं आहे 2 बॅचेसमध्ये. तर मी इथे 2 चमचा भरून पाणी ॲड केलेलं आहे. आता हे पीठ आपलं ऑलरेडी मिक्स झालेलं आहे. तर हे पीठ मी मळून साईडला 2 मिनिटांसाठी ठेवून दिलं होतं. तर बघा, पत्ताकोबीनी या पिठाला व्यवस्थित असं पाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे ना सुरुवातीला 2 चमचे भरूनच पाणी ॲड करायचं हे लक्षात घ्या, कारण की दुधीमध्ये सुद्धा पाणी असतं, कांद्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि पत्ताकोबीमध्ये सुद्धा पाणी असतं. त्याच्यामुळे हे पीठ नंतर पातळ होतं. त्यामुळे ना तुम्ही मळून थोडं कडक मळायचं, नंतर आपोआप ते असं पाणी सोडतं. तर येथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण व्यवस्थित असे भजी ॲड करून घेणार आहोत. कडकडीत तेलामध्ये येथे मी भजी सोडून घेणार आहे. तर तेलामध्ये व्यवस्थित आपण भजी सोडून घेतलेली आहे. आता एक साईड व्यवस्थित अशी होऊ द्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने आपण हिला पलटी करून घेणार आहोत. तर इथे कुठेही आपल्याला चमचा सुरुवातीला ॲड करायचा नाही आहे, लक्षात घ्या. आता एक साईड झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर मित्रांनो, गॅसची फ्लेम हाय करून कुरकुरीत अशी ही भजी दोन्ही साईडनी आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर आता थोडंसं आपल्याला इथे ही भजी कडक करायची आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि दोन्ही साईडनी छान असे खरपूस हे दोन्ही साईडनी होऊ द्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख इथे भजीला कलर आलेला आहे. अगदी कांद्याची खेकडा भजी दिसते अगदी तशीच हिला इथे कलर आलेला आहे आणि अतिशय चवीला तर अतिशय अप्रतिम लागते आणि लहान मुलांसाठी तर खूप उपयुक्त आणि खूप चविष्ट, लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सगळेच लोक हिला आवडीने खाऊ शकतात आणि पौष्टिक असे पीठही याच्यामध्ये ॲड केलेले आहे, त्याच्यामुळे पचायलाही योग्य आहे आणि हार्मफुल कुठल्याही प्रकारचं नाही आहे, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही आणि पचायला तर अतिशय सोपे पडतील. त्यामुळे मी ही रेसिपी इथे दाखवलेली आहे. तर आता आपल्या दोन्ही साईडनी छान अशी भजी कुरकुरीत झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मित्रांनो, आपली कुरकुरीत पत्ताकोबीची छान अशी खेकडा भजी तयार झालेली आहे, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. तर मित्रांनो, आता तेल ऑलरेडी गरम आहे, तर दुसरी बॅचसुद्धा त्याच पद्धतीने आपण ॲड करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मित्रांनो, आपली लहान मुलांसाठी पत्ताकोबीची कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी सर्व वयातील गटातले लोकही आरामात खाऊ शकतात आणि घरच्या पिठांपासून बनल्यामुळे खूप चविष्ट आणि पौष्टिकही झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.